नमस्कार. L I C देणार आयुष्यभर बारा हजाराची पेन्शन. नक्की काय आहे एल I सीची ही योजना की जी महिना बारा हजार पेन्शन देऊ शकतात? तर आज आपण ते पाहूया. भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच एल I सीने नागरिकांसाठी आर्थिक सुरक्षिततेचा विचार करून स्मार्ट पेन्शन योजना सुरू केली आहे. ही योजना एकदाच गुंतवणूक करायची संधी देते आणि आयुष्यभर पेन्शनचा लाभ मिळतो. सिंगल आणि जॉईंट अशा दोन्ही स्वरूपात ही योजना उपलब्ध आहे. ही योजना निवृत्तीनंतर तत्काळ पेन्शन देण्याची सुविधा देते. संयुक्त योजनेअंतर्गत एका व्यक्तीच्या निधनानंतर दुसऱ्या व्यक्तीला पेन्शन मिळत राहते. स्मार्ट पेन्शन योजनेत मासिक, त्रैमासिक, सहामाही आणि वार्षिक आधारावर पेन्शन घेण्याचा पर्याय आहे. पॉलिसीधारकाच्या मृत्यूनंतर नॉमिनीला देखील या योजनेचा लाभ मिळतो. ही योजना एल I सीच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑनलाईन खरेदी करता येते किंवा L I C agent, P O S P life insurance आणि कॉमन पब्लिक सर्व्हिस सेंटरद्वारे ऑफलाईनही खरेदी करता येते. या योजनेत सहभागी होण्यासाठी किमान अठरा वर्ष वय पूर्ण असावे आणि जास्तीत जास्त वय पासष्ट वर्ष ते शंभर वर्षापर्यंत ठेवण्यात आलेले आहे, जे निवडलेल्या एन्युइटी पर्यायावर उपलब्ध आहे, अवलंबून असतं ते. पेन्शन घेण्यासाठी दोन प्रमुख पर्याय उपलब्ध आहेत. सिंगल लाईफ एन्युइटी अंतर्गत पॉलिसीधारकाला आयुष्यभर पेन्शन मिळते. जॉईंट लाईफ एन्युइटीमध्ये पती पत्नी दोघांमध्ये पेन्शन मिळत राहते आणि एका व्यक्तीच्या मृत्यूनंतर दुसऱ्या व्यक्तीला याचा लाभ मिळत राहतो. सध्याच्या एल I C पॉलिसीधारकांसाठी तसेच त्यांच्या नॉमिनी आणि लाभार्थ्यांसाठी हायर ॲन्युइटी रेटचा फायदा मिळतो. याशिवाय काही अटींसह पूर्ण किंवा अंशतः रक्कम काढण्याचाही पर्याय आहे, ज्यामुळे आर्थिक लवचिकता मिळते. या योजनेत किमान एक लाख गुंतवणूक करावी लागते. कमाल गुंतवणुकीसाठी कोणतीही मर्यादा नाही. गुंतवणुकीच्या रकमेवरच पेन्शनची रक्कम ठरते. जर तुम्ही मासिक पेन्शन घ्यायची निवड केली तर किमान हजार रुपये पेन्शन मिळू शकते. त्रैमासिक पेन्शनसाठी किमान तीन हजार, सहामाही पेन्शनसाठी सहा हजार आणि वार्षिक पेन्शनसाठी किमान बारा हजार पेन्शन मिळते. L I C smart pension योजना निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता आणि सुरक्षितता प्रदान करते. यामुळे तुमचं भविष्य अधिक सुरक्षित आणि चिंतामुक्त होते. धन्यवाद.